गावातील शेतकरी बांधवांना पिकावरील रोगांचे व्यवस्थापन आणि कीड नियंत्रणाचे आधुनिक तंत्रज्ञान कळावे या उद्देशानं राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय कोल्हापूरच्या कृषीदूतांनी ग्रामीण कृषी आणि औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत शेतकऱ्यांना विविध प्रात्यक्षिकांचं आयोजन केलं होतं. यामध्ये प्रामुख्याने मेटारायझियमचा वापर करून ऊस पिकावरील हुमणी कीड नियंत्रण आणि फळबागांसाठी अत्यंत उपयुक्त असलेली बोर्डो पेस्ट तयार करण्याचे थेट प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. सध्या ऊस उत्पादक शेतकरी हुमणी किडीच्या प्रादुर्भावामुळे चिंतेत आहेत. यावर उपाय म्हणून कृषी दूतांनी केवळ औषधांवर अवलंबून न राहता जैविक आणि मशागतीय पद्धतीचा वापर कसा करावा याचं मार्गदर्शन केलं. प्रकाश सापळे लावणे, शेतात पावसाच्या सुरुवातीला भुंगेरे गोळा करणे आणि मेटारायझियम यासारख्या जैविक बुरशीचा वापर करून हुमणीवर कशा पद्ध प्रकारे नियंत्रण मिळवता येतं याचं प्रात्यक्षिक यावेळी करून दाखवण्यात आलं. यावेळी कृषीदूत अभिजित शिंदे, कार्तिक पाटील, गणेश सागावे, तन्मय पाटील, रवींद्र तातळे, श्रीकृष्ण शिंदे आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा उपक्रम सहयोगी अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर एस एस कांबळे, केंद्रप्रमुख डॉक्टर एस एस नेवरे, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर बी टी कोलगणे व कार्यक्रम अधिकारी डॉक्टर आर ए पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येतोय. यासाठी डॉक्टर ए एस बागडे आणि डॉक्टर आर ए कारंडे यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.